Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांच्यात विसंवाद झाल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेंच्या आमदारांवर फडणवीसांचा नियंत्रण असल्याचा दावा Shiv Sena ठाकरे गटाचं मुखपत्र असलेल्या सामना या वृत्तपत्रातून करण्यात आलेला आहे. विसंवादामुळे बहुमत असूनही राज्य अस्थिर असल्याचा टोला देखील या लेखात लगावण्यात आलाय. तेव्हा Mahayuti त Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये विसंवाद असून त्यामुळे राज्य अस्थिर आहे असा खळबळजनक दावा Shiv Sena ठाकरे गटाचं मुखपत्र सामनातून करण्यात आलाय. सोबतच्या शिवसेनेच्या 20 ते 25 आमदारांवर देवेंद्र फडणवीसांचे नियंत्रण असल्याचा दावाही करण्यात आलाय. सामनातील या दाव्यामुळे आता राज्याचं राजकारण ढवळून निघाले. पाहूया त्यावरचाच हा specialreport.
Devendra Fadnavis Eknath शिंदेमध्ये विसंवाद, ठाकरेंच्या सामनातून खळबळजनक दावा, शिंदेंच्या आमदारांवर फडणवीसांचं नियंत्रण. Shiv Sena ठाकरे पक्षानं सामना या मुखपत्रातनं खळबळजनक दावा केलाय. पुन्हा मुख्यमंत्री केलं नसल्यानं Eknath Shinde नाराज आहेत, त्यामुळे फडणवीस आणि शिंदेमध्ये विसंवाद असल्याचा दावा सामनामधून करण्यात आलाय. फडणवीस आणि शिंदेमधल्या विसंवादामुळेच बहुमत असूनही राज्य अस्थिर असल्याचा दावा सामनामधून करण्यात आल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रात भाजप आणि त्यांच्या मित्र गटांना मोठं बहुमत मिळूनही राज्य पुढे जाताना दिसत नाहीये. याचं कारण मुख्यमंत्री फडणवीस आणि Eknath Shinde यांच्यातला विसंवाद. पुन्हा मुख्यमंत्री केलं नाही या धक्क्यात शिंदे अजून झुलत आहेत व पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी धडपडत आहेत हे फडणवीस ओळखून आहेत. शिंदे आणि त्यांच्या लोकांचे फोन टॅप केले जात आहेत असं शिंदे यांना खात्रीनं वाटतं व दिल्लीच्या एजन्सी आपल्या हालचालींवर पाळत ठेवून असल्याचा शिंदे यांना संशय आहे. पण शिंदे यांची पुरती कोंडी आता झाली आहे. शिंदे गटातला एक मोठा गट थेट भाजपात जाऊन देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व स्वीकारण्याच्या तयारीत आहे. दुसरा गट शिंदेंवर दबाव आणत आहे की झालं गेलं सर्व विसरू आणि स्वगृही परतू. शिंदेसोबत असलेले किमान 21 आमदार हे Devendra Fadnavis यांचं नेतृत्व मानतात हे शिंदे देखील जाणून आहेत. एकनाथ शिंदेपेक्षा अजित पवार यांची स्थिती बरी आहे. अजित पवार यांनी त्यांच्या मर्यादा ओळखल्या आहेत व फडणवीस यांच्याशी त्यांचे नाते अधिक मजबूत आहे. सध्या अजित पवारांना काहीच व्हायचे नाही. शिंदे यांच्यावर तलवारीचे घाव सुरू झालेत. महाराष्ट्र मात्र निराश निर्णायकी अवस्थेला पोहोचलाय. या साठमारीत महाराष्ट्र मेला काय जगला काय, अमित शहांना त्याचं काय? इतिहास Eknath Shinde आणि अजित पवार यांना माफ करणार नाही हे नक्की.
शिंदे गटातल्या किमान 20 ते 25 आमदारांच्या गटावर Devendra Fadnavis यांचं पूर्ण नियंत्रण आहे, कारण हे 20-25 लोक जे आहेत हे Devendra Fadnavis किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले, एकनाथ शिंदेसाठी नाही. आणि आजही त्यांच्यावर कंट्रोल हे फडणवीसांचाच आहे आणि उरलेले लोक आहेत ते चलबिचल आहेत.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी सामनातल्या दाव्याचं समर्थन केलंय. Shiv Sena फुटीवेळी देवेंद्र फडणवीसांच्या फोनमुळेच अनेक आमदार शिंदेंच्या सोबत गेल्याचा दावा दानवेंनी केला आहे.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्यातील संवाद विसंवाद याला कारण आणि येणार काय याचं काय होऊ शकतं अशा पद्धतीचं भाकीत व्यक्त केलेलं आहे. शिंदेजी बरोबर आधी गेलेले लोक आणि नंतर पाठवले गेलेले लोक हे फडणवीसांनी स्वतः सांगितलेलं आहे. बऱ्याच आमदारांनी सांगितलं की आम्हाला फडणवीसांचा फोन आला मग आम्ही गेलो, आम्हाला फडणवीसांचा फोन आला मग गेलो, काही शिंदेच्या फोनवर ते गेले नव्हते.
सामनामधील खळबळजनक दाव्यानंतर राजकीय वर्तुळातनं प्रतिक्रिया समोर आल्यात. मंत्री नितेश राणे यांनी Sanjay राऊतांवरच पलटवार केलाय.
उबाठामध्ये आता नेमकं कोण राहणार, किंबहुना संजय राजाराम राऊत पण उबाठामध्ये किती काळ राहील ह्याच्याबद्दल पण एकदा कधीतरी लेख त्यांनी सामनामध्ये लिहावा. दुसऱ्यांच्या घरात डोकवण्यापेक्षा, दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन प्रसाद खाण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाची लायकी आणि स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःचं स्थान आणि स्वतः त्याच्या स्वतःच्या मालकाच्या पक्षामध्ये अजून किती काळ राहणार याबद्दल थोडा संजय राजाराम राऊतनी महाराष्ट्राला आता उत्तर दिलं पाहिजे.
ठाकरेंकडचे उरले सुरले आमदार फुटू नयेत म्हणून हा सगळा खटाटोप सुरू आहे असा आरोप शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी केलाय.
ही सगळी खटाटोप चालली ती फक्त एवढ्यासाठीच की त्यांचे 20 आमदार आहेत ते आता फुटून Eknath Shinde येऊ नये. त्यांच्या आमदारामध्ये चलबिचल चाललेली आहे. काही आमदार लवकरच येतील, फक्त 1-2 येऊ शकत नाहीत, 2/3 झाले पाहिजेत. आणि म्हणूनच आपली थोडी बहुत जी काय इज्जत बाकी आहे ती वाचली पाहिजे आणि तेवढ्यासाठीच सामनातून हा खटाटोप सगळा चालू आहे.
फडणवीसांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री होण्याचा निर्णय शिंदेंनी शेवटच्या क्षणी घेतला होता. शपथविधीपर्यंत एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं नव्हतं, त्यामुळे मुख्यमंत्री राहिलेल्या शिंदेंना उपमुख्यमंत्री होण्यास अडचण असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. नेमका तोच मुद्दा पकडून आता Sanjay राऊतांनी सामनामधून हल्लाबोल केलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.